सीताराम सर्वांना. आणि आज पोहोचलो आहोत आग्र्यामध्ये आणि आजचा आहे जर्नीचा सहावा दिवस. तर आज जे आहे सगळा व्हिडिओ जे आहे ते आपल्या ताजमहलचा आहे, जे आपण टीव्हीमध्ये सिरियलमध्ये बघितलेलं आहे. आणि प्रत्यक्ष बघण्यामध्ये टीव्हीमध्ये बघण्यामध्ये खूप असा वेगळा फरक असतो. आणि स्वतःचा अनुभव जे असतो, स्वतः आपण जिथं जातो ते अनुभव जे असतो ते खरंच जीवनामध्ये आपल्याला पहिल्यांदाच येतो आणि लास्टपर्यंत जे असतो ते आपल्या मेमोरीमध्ये फिट राहते. तर खूप छान असा आग्र्याचा ताजमहल आहे. फक्त ऐकलं होतं, बघितलं नव्हतं आणि पहिली वेळेसच आलेली आहे. तर चला, आग्र्याचं बी कसं आहे गाव, काय नाही, कोणते रूट आहेत, काय नाही, कसं जायचं काय नाही, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघत राहा.
ट्रॅफिक भरपूर आहे. तर तिथल्यापेक्षा जास्त आहे.
आणि आपली स्वतःची गाडी घेऊन गेलेलो होतो, पण आता कसं तिथपर्यंत गाडी जात नाही, त्याच्यामुळं 1-2 किलोमीटर साईडला ठेवायचे आहे.
थांबा.
कारण कुंभमेळ्यामुळं खूप इथं पण भीड आहे, चौकडच भीड आहे. जसं की अयोध्या, काशी, तशी इथं पण भीड आहे. तर इथून घेतला होता आम्ही चार्जिंगचा ऑटो. आणि इथं जे आहे पेट्रोलचे नाही, हे चार्जिंगचेच ऑटो चालतात. तर इथून केला होता ऑटो आणि त्यानं 200 रुपये घेतले होते आपल्याला आता ताजमहलपाशी जायला. तर आता बसलेला होता ऑटोमध्ये. हे जे आहे ते सगळं शूट जे आहे ते आग्र्याचं आहे. जसे की रोड झाले, गल्ल्या झालं पूर्ण. आणि थोडं थोडं शूट काढीत निघलेला होता आता आग्र्याचं ताजमहल बघायला. आणि पोहोचलो आहोत आता ताजमहलपाशी. इथून घेतला होता आम्ही एक जे गाईड, जे आपल्याला पूर्ण इतिहासाची जी माहिती असते, कारण आपल्याला स्वतः नुसतं गेलं तर काही कळत नाही. सगळी जी माहिती जी आपल्याला भेटली तर आपल्याला पण वाटतं की खरंच असं घडलेलं आहे काय नाही. छोटे छोट्या जे गोष्टी तर ते आपल्याला सांगतात. तर चला, इथून घ्यायचं आहे आपल्याला लाईनला लागून टोकन आणि पुन्हा मग मध्ये जायचं आहे. मध्ये एंट्री करून पुढे तर खूप असं सारखं बघण्यासारखं आहे. आता टोकन घ्यायला निघलेलो आहोत पुढे.
आणि चला आता टोकन घेऊन आलेलो आहोत आम्ही मधी. आणि हे जे आहे मधला परिसर आहे आणि इथून जे आहे आपला ताजमहल भरपूर असा दूर आहे, पण त्याच्या सेफ्टीसाठी आपल्याला इतक्या लांबून एंट्री करावं लागते मध्ये. चौकडलं तुम्ही बघू शकता कंपाऊंड वगैरे खूप असं भारी. आणि इथून जे आहे ते लेडीजचं अलग चेकअप व्हायले आणि जे जेंट्स आहेत त्यांचं अलग चेकअप आहे. खूप अशी इथं प्रोटेक्शन आहे मध्ये जायला, सगळं चेकअप वगैरे करून यावं लागतं. तर चला आता आलेलो आहोत मधीन मधला परिसर जे आहे ते तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे गाईड आम्हाला जे सांगत आहे, हे जे पिक्चर आहे पहिल्यांदा ताजमहलचं ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर काढलं होतं. आणि जसे की आपल्या ताजमहलमध्ये भरपूर असे चेंजेस झालेले आहेत, ते आम्हाला हे गाईड जे आहे सगळं दाखवत आहे. आणि ह्याचे वेगवेगळे जे फोटो आहेत ते तुम्ही बघू शकता लास्टपर्यंत.
हो ग, त्याच्या खाली आपल्या भाज्याच्या मूर्त्या आहेत, माहित आहे? नाही, मोठे मोठे मंदिर आहेत.
2011 में सारी बिल्डिंग की दीवार धूल मट्टी से ब्लैक एंड व्हाइट सी हो गई थी। तो गवर्नमेंट ने रोज वाटर, मुल्तानी मट्टी जो लेडीज लोग चेहरे पे छिड़कते हैं, उन दोनों को मिलाकर वॉश वॉश किया था। पहले ऐसी थी, फिर ऐसे हो गई।
आणि आता आलेलो आहोत आपण जे ताजमहल आहे ते आपल्याला एकदम पुढे दिसणार आहे. त्याच्या बाजूचं जे आहे हे परिसर आहे. आता ह्याच्यामध्ये एंट्री घ्यायची आणि खूप असं किल्ला असल्यावानी बघायला पण भरपूर छान आहे मध्ये. आणि नक्की ताजमहलला एकदा तुम्ही पण भेट द्या आणि खूप सुंदर आहे. प्रत्यक्ष जाऊन बघण्याचा अनुभव खूप वेगळा येतो. तर चला आता आल्यावर आहोत आपण मधी. खूप छान असं आहे, चौकड बघण्यासारखं आहे. खूप असं नवीन नवीन जे इतिहास आहे आपल्याला इथं गेलं की कळतो, लांबून काय तेवढं कळत नाही काय नाही.
तर चला आता आलेला आहोत मधीन. बघा किती खूप छान अशी नक्काशी आणि कोरीव काम आणि जिकडं तिकडं जे आहे ते नवीन नवीन बघायसारखं आहे. खूप टुरिस्ट पण जे आहे ते आपले जे इंडियाचं आहे, आपल्यालाच कल्चर आवडत नाही, तर टुरिस्ट जे आहे तर जे जे आउट ऑफचे लोक आहेत, जे अमेरिकाचे असे रशियन लोक आहेत भरपूर, असे दुबई वगैरेचे बी भरपूर असे लोक होते. ह्यांच्यासोबत मी फोटो पण काढलेले आहे. जसं त्यांना आपलं कल्चर आवडतं तसं थोडंफार आपल्याला पण त्यांचं कल्चर आवडतं. तर चला आता झालेली आहे आपली मध्ये एंट्री. थोड्या वेळातच आपल्याला ताजमहल जे आहे एकदम पुढे दिसणार आहे.
सामान चला काय जायचं
तर चला आता पुढे जाऊया.
तुम्हाला टाइम टाइम राहते, थांबा थोडं. चला जमान तिथं.
आता जे आहे आपण ताजमहलकडे जात आहोत. त्यांचे छोटे छोटे जे सारे झाडं लागलेले आहेत कलम करून, त्याला भरपूर असे फुलं होते.
East gate, south gate, west gate.
झाड आहे रोप नाही व्हायचं बघ गुंड्यात लावा.
आणि इथं जे आहे हे गाईड पूर्ण माहिती देत आहे आम्हाला ह्या ताजमहलची. आणि बघा इतके लदबद फुलं पडले होते की वाटू लागले झाड असं घेऊन जावं काय की घरी. इतके सुंदर फुलं होते, वर पण तेवढेच आणि खाली पण तेवढेच.
लय वास असते त्या फुलांना.
आणि जिकडं बघितलं तिकडं नवीन असा नजारा होता, नवीन दृश्य होतं आणि भरपूर असं पाहायसारखं आहे ताजमहलमध्ये. आणि इतिहास तर खूप भारी आहे की राजा राणीचा, त्याच्यामुळं नक्की ताजमहलला एकदा भेट द्या.
टाइम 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 काय ताटात एकदा जाऊन होय का?
चला आता पुढचा परिसर जे आहे तुम्हाला दाखवत आहे.
कलमाचे झाड आहेत. कलमाचे आहे इथं. साफसफाई रोजची झाड देत वाटायचे.
हम्म.
हे काय बघ ना, एक धूळ नाही काय नाही, लग्न होत.
हे चांगलं म्हटलं त्याचं.
हा, रूम आहेत त्या.
कसं ते हे चांगलं
इथं पडदे होते पहिले, दोन होते.
हम्म.
लाइट रहेगा, फोटो आएगा, तो आने वाला है।
भांडणं करून द्यायला. आपण काढू की व्हिडिओ व्हिडिओ होय वा.
आता आलो आहोत आपण आपल्याला जे ताजमहल बघायचं आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा जे हे किल्ला लागतो हे बघून आपल्याला मध्ये जायचं आहे. मधून तर इतका भारी आहे आणि त्याच्यामधलं एक जो झुंबर आहे ते आपल्या त्या राजाच्या काळामधलं आहे, ते खूप सुंदर असं आहे. सगळं नजारा बघायचा. पूर्ण व्हिडिओ जे मी काढलेला आहे ते तुमच्यासोबत शेअर करीत आहे, नक्की बघा. आणि आता आलो आहोत आपण मध्ये. पूर्ण वरचं जे आहे तुम्ही बघा किती मस्त आहे कोरीव काम. पूर्ण आता हे बांधू शकत नाही, होऊ शकत नाही, इतकं सुंदर कोरीव काम आहे. खूप टाइम लागतो असं बघायला, पण आम्ही गेलो होतो उशिरा, त्याच्यामुळे गडबड गडबड बघितलं. पण सगळं जे आहे ते बघून आलो. खूप असे फोटोशूट पण केले, व्हिडिओज पण केले. मुलांना बी खूप छान वाटलं. ते झुंबर जे मला खूप आवडलं. बघा पहिल्याचं जे खूप असं मजबूत पण आहे, किती सुंदर आहे. त्याच्यावर एकदम अशी बारीक नक्षीकाम आहे. हे व्हिडिओ जे आहे झूम करून तुम्हाला दाखवत आहे.
झुंबर कसले भाई बघलास?
भरपूर असं मोठं आहे हे दिसायला दिसायला पण. आणि आता जे ह्याच्या बाहेर जे आपण पडले की आपल्याला एकदम पुरी ताजमहल दिसणार आहे.
गाडी कुठं आहे सर?
कुठे गेली की मध्ये गेले असतील.
आणि एकदम जवळ जाऊन पण भरपूर आम्ही फोटो काढलेले आहेत ताजमहलच्या.
एक फोन घेऊन जाऊ एक.
तर चला आता दाखवते तुम्हाला ताजमहल.
ये आता है.
गेटवा ढुकले, गेटवा मेन गेटवा, बड़का गेटवा ढुकले ना रे.
बघा बघा.
रेड रेड आपल्या शिवाजी महाराजची फोटो घरामध्ये आहे. ह्याच्या मस्त हे एकच आहे बस, इथून तुला पहिचान आली.
त्यांच्यात हो ना.
तुम्हाला
हे लोकल आहे ताजमहल, एकदम जवळनं पण लांबून पण साईडनं पण. आणि स्पेशल ताजमहलचा जे इतिहास आहे आम्हाला ह्या गाईडनं सांगितलं होतं, म्हणून आम्ही घेतले होते 500 रुपये सांगायला आमच्यासोबत यायला पण. आणि खूप छान वाटलं जवळ जाऊन, तर एकदम आपल्याला वाटू लागलं की आपण एकदम पिक्चरच्या शूटिंगमध्येच इतके काय की इतकं छान अनुभव येऊ लागला. सगळ्यालाच आवडला. आणि एक जे राजा राणीचा जे इतिहास आहे प्रेमाचा, असं आहे की कोणताही पती आपल्या पत्नीसाठी काहीही करू शकतो, हीच आहे प्रेमाची जे आपल्याला सगळं बघून येतो आपण ते तसं आहे. आणि हे बाजूला जे आहे ते खूप अशी मोठी नदी आहे आणि ह्याच्यामुळं खूप गारवा आहे आणि खूप इथे इतिहास आता सांगितला होता या गाईडनं, बारीक बारीक जे आहे ते आपल्याला आता तेवढं काही व्हिडिओमध्ये मी सांगू शकत नाही, पण ह्या नदीचा पण इतिहास त्यांनी आम्हाला सांगितला होता.
ते तिकडं काय हो बघायला?
आणि खूप असे बदकं वगैरे भरपूर होते. आणि ह्या नदीच्या ह्याच्यामुळंच इथं साईडला ताजमहल बांधला होता म्हणे राजाने. आणि ह्या नदीचं जे पाणी आहे ह्याच्यानंच एलर्जी जे राहते, ह्याच्यामध्ये खाली जे आहे ते पूर्ण लाकडं येतं आणि त्याच्यामुळं ते ताजमहल
तीन तीन चार चार किलोचे राहते ते.
हा
राहतं. आणि ज्या दिवशी ही नदी जे आटल त्या दिवशी हे
ते मामूल आहे लाल आहे सगळं ते दोरी
हो हो, पिकुले दिसायलेत ना पण
ताजमहल बी म्हणलं तर ह्याचाही काही बी हे होऊ शकतं म्हणून असं सांगू लागला ते गाईड. आणि खूप छान असा इतिहास आहे.
कलर कलरचे पण आहे,
नक्की ताजमहलला एकदा भेट द्या. आणि
सुंदर.
पांढरे आहेत.
खूप असं बघितलं आम्ही सगळं काही, भरपूर असे कलर कलरचे बदकं होते.
कॅमेरा जवळ येणार ना कार.
आणि आता जायचं आहे आम्हाला इथून मीना बाजार बघायला. ते स्पेशली खरा मीना बाजार आहे, बाहेर जे मीना बाजार आहे ते डुप्लिकेट आहे म्हणून सांगतो हे गाईड. आणि तिथं जे आहे मीना बाजार ते ओरिजिनल आहे आणि त्याचे जे आयटम आहेत आणि त्याचे रेट पण तसेच भरपूर आहेत.
ओके ओके लोग सारे लोग खड़े हुए हैं।
हाँ देखने के लिए.
चला आता मीना बाजारमध्ये जायचं आहे.
वो इसलिए खड़े हुए हैं क्योंकि वहाँ पर ब्लैक इसमें कोई कलर और प्रिंट नहीं है।
आणि तिथं जे छोटा जे आहे ताजमहल, मिनी ताजमहल आहे. आणि मिनी ताजमहलचा जे इतिहास आहे, कारण आपल्याला हे जे ताजमहल आहे रात्रीचं आपण बघू शकत नाहीत, बंद असतं हे रात्रीचं. आणि ह्याचे जे 3-4 कलर असे बदलतात ते आपल्याला सांगत आहे ते गाईड. आणि त्याचे मिनी जे आपल्याला मिनी जे आपल्याला ताजमहल बघायचं आहे तिथं आपल्याला सांगणार आहेत की ह्याचे कलर कसे चेंज होतात, कारण सकाळी सूर्यास्ताच्या टाईम जे कलर आहे, पुन्हा दुपारी टाईम आहे, मॉर्निंगचा टाईम आहे आणि संध्याकाळचा टाईम, असे 4 टाईमचे जे कलर चेंज करतात ते छोटा जे ताजमहल आहे तिथं आपल्याला ते सांगणार आहेत गाईड.
अरे इकडे भाग आहे, भाग आहे. क्या हुआ?
आणि आम्ही आता
सोनच होतं म्हणून.
एवढं बांधले सगळं.
बापाला सगळ्याला कोण?
मीना बाजार बघायला आणि तिथं भरपूर अशा बांबूच्या साड्या आहेत, केळाच्या पत्त्याच्या साड्या आहेत, पायनॅपलच्या साड्या आहेत आणि भरपूर असे रेट पण तसेच आहे, 4000, 5000, 6000.
चला, आता झालेलं आहे आपलं सगळं ताजमहल बघणं. आता चाललेलो आहोत बाहेर आणि आता पाहायचं आहे मीना बाजार.
पण माझ्या मुलांनी, मिस्टरांनी मला दोन साड्या ज्या आहेत ते बळच घ्यायला लावल्या.
व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा.
एक बांबूची साडी आहे, ती गरमीमध्ये थंड करते आणि थंडमध्ये गरम राहते अशी. आणि एक जे आहे पायनॅपलची साडी आहे, तिचे जे आहे रेट ते 4000 आहे. तिचा जे आहे ते 1500 रेट आहे. तर अशा दोन साड्या घेतल्या होत्या मी, कारण आपल्याला एकदम व्हेरायटी कधी यूज बी करून बघितली तर आपल्याला माहिती पण होती, कारण आपल्या इकडे हे भेटत पण नाही, काय नाही, एक एकच पीस राहते. तर चला, आता आम्ही ते केलेली आहे मीना बाजारमध्ये आणि घेतलेला आहे छोटा मोठं सामान. आणि एक छोटूसा जे करंडा आहे कुंकाचा, त्याचा रेट तर 350 रुपये होता.
आता इथून धरलेला आहे ऑटो रिक्षा, जे जायचं आहे मीना बाजार बघायला आग्र्याचा.
कारण ते जे आहे आपला मार्बल बनलेला होता, खाली पडलं तरी फुटणार नाही, काही नाही असा.
के लिए। और इसमें आपको तीन टाइप का व्यू दिखाते हैं, मॉर्निंग नाइट व्यू।
मीना बाजारला चाललो होतो, हे इथं आलेला होता. आता मीना बाजारमध्ये आम्ही तुम्हाला थोडा व्हिडिओ जे आहे हे आता सांगत आहेत आपल्याला ताजमहलची माहिती.
इसका दिखाने का कोई टिकट पैसा नहीं लगता है, ये फ्री ऑफ कॉस्ट होता है। तो जैसे कि ताजमहल को हम लोग सुबह देखने जाते हैं सनराइज में, तो ताजमहल ऐसा चमकता है। 11 बजे पूर्णिमा के व्यू में ताजमहल ऐसा दिखाई देता है।
अरे बापरे, कलर चेंज.
ये होता है मूनलाइट का व्यू।
Night time.
Everyday नहीं होता है, जब पूर्णिमा होता है तब ऐसा दिखाई देता है, महीने में एक बार होता है।
म्हणलं ते लाईटचा प्रकाश.
हाँ, ऐसा दिखता है। और शाम को ताजमहल ऐसा दिखाई देता है, जब सनसेट होता है ना, सूरज डूबता है तो ऐसा दिखाई देता है। ये होता है शाम का। हम लोग सेम इसी मार्बल की तराश के अंदर बनाते हैं छोटे छोटे ताजमहल, लाइट लैम्प गवर्नमेंट अपने स्टोर में बनाता है, लेकिन रेट फिक्स होता है, यहाँ कम नहीं होता है क्योंकि टैक्स नहीं लगता है। और यहाँ का सबसे फेमस, सबसे स्पेशल साड़ी है जो आगरा सेंट्रल जेल के सपोर्टिंग डिपार्टमेंट है सर। यहाँ गिफ्ट का आइटम मिलेगा, इस कमाल का आइटम मेरे पास में साड़ी का अंदर मिलेगा।
अपन इस पे कर दिया.
अच्छा, रेट फिक्स होता है, पानी पिला सकते हैं, चाय पिला सकते हैं, लेकिन कम नहीं।
तर चला, झालेली सगळी शॉपिंग आणि व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
अच्छा,
नाही.